महापालिका हे काही मुजोर नाही आहे. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, म्हणजे महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो. तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. म्हणजे आपण काही बांगड्या भरलेल्या नाही आहेत.
दिवसापूर्वी आम्ही आमचं आंदोलन घेऊन ह्या महापालिकेत आलो होतो. माझ्या आयुष्यातला तर पहिला दिवस असेल तो की आमचं म्हणणं सगळं नीट ऐकून घेतलं, त्यांचा आमचा संबंध आला. मग विशेषतः आमचे सुदर्शनजी विटकर साहेब असतील, पूर्वी आमचे जगताप साहेब होते, पाणी पुरवठ्याला आमचे पावसकर साहेब, किंवा आता पाणी पुरवठा असलेले जगताप साहेब, पावसकर साहेब
एकजूट आहे, इथून पुढे सुद्धा राहील. मुख्याध्यापक त्यांच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगतील, पण मला वाटतं या जे जे काय चाललेलं आहे, या आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये इलेक्शनचा सुद्धा वारा आहे.
संबोधित असतो. पण आमची नेहमीची पद्धत असते. मला वाटतं या महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सगळ्यात जास्त आंदोलन राष्ट्रीय मजदूर संघाने केले असते. कामगारांना बोनस असू द्या, कामगारांना 15 दिवस सुट्ट्या असू द्या, अनेक प्रश्नांसाठी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. काही प्रश्न सुटले, आम्ही उपोषण देखील केलं.
दादागिरी करणार तर याच्यावरती निर्बंध आणला पाहिजे. आम्ही सातत्याने युनियनच्या वतीने आपण रस्त्यावरती यायचे काम करतो अशा बाबतीमध्ये.
महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सगळ्यात जास्त आंदोलन राष्ट्रीय मजदूर संघाने केले असते.
या भागामध्ये काय असे स्टंटबाजी करणारे सुद्धा लोक आहेत, पण ते नेमकं त्या ह्या सगळ्या गोष्टीला आम्हीच बळी ठरतो.
कामगारांना.
त्याच्यामध्ये अधिकारी, कर्मचारी, बाकीचं कोण आम्हीच बळी ठरतो. कारण हे शहरामध्ये एवढं स्वच्छतेचं काम करावं लागतं, वेगवेगळ्या नागरिक सेवा द्याव्या लागतात.
आता कुणी काही बोललं तरी चालेल आणि आपण प्रत्येक वेळेस या हिरवळीवर येतो. आता बहुतेक गवत सुद्धा साहेब खराब होऊन जाईल एवढ्या वेळा आपण आलो या ठिकाणी. हे अतिशय चुकीचं आहे. हे पाय, आपण आपल्या घरचं काम करत नाही, आपण शहरासाठी काम करतो, नागरिकांसाठी काम करतो. वरम जनहित ध्येयम, म्हणजे आपण शहरासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जर असं असताना जर एखादी व्यक्ती येते, एखादी मीटिंग सुरू आहे ज्यामध्ये शहराच्या स्वच्छतेसाठी आयुक्त आढावा घेत आहेत, इंदोर हे शहर देशामध्ये पहिलं आहे तर pune शहर हे देशामध्ये पहिले येण्यासाठी ज्यावेळेस ते स्वतः प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज बोलून सगळे अधिकारी कर्मचारी एकत्र घेऊन काम करतायत, आणि त्यावेळेस एखादी व्यक्ती यावी आणि त्या व्यक्तीने डायरेक्ट घुसून अर्वाच्य भाषेमध्ये आपल्या व्यथा मांडाव्यात, हे अतिशय चुकीचं आहे. महापालिका हे काही मुजोर नाही आहे. महापालिकेचे कर्मचारी जेवढे ताकदीचे पण आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेर जर आलो, म्हणजे महापालिका सोडली जर बाहेर आलो तर आम्ही सुद्धा एकाला दुसरा हात आम्ही करू शकतो.
तेवढी ताकद पण आपल्यामध्ये आहे. मग आपण काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत. आणि जर मी स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा म्हणेन की त्याही तेवढ्या ताकदीच्या आहेत. बांगड्या भरणं हा काही वेगळा विषय आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक अधिकारी कर्मचारी तेवढ्याच ताकदीचा आहे. आयुक्तासारख्या व्यक्तींवर अशा पद्धतीने की ज्यांच्या नावातच राम आहे, जो माणूसच शांत आहे, जवळपास दीड दोन महिने आपण पाहतोय कुठल्याही व्यक्तीवर न रागवणे अशा प्रकारचं जर कामकाज त्यांचं आहे, प्रत्येकाची व्यथा समजून घेणं जर काम आहे, तर अशा बाबतीत हे घडणं अतिशय निंदनीय आहे. आणि माझी एक विनंती प्रशासनाला राहील की आयुक्त साहेब असोत किंवा चतुर्थ कर्मश्रेणी असो, एक नियमावली होणं गरजेचं आहे. सातत्याने जर असं जर हिरवळीवर यावं लागलं तर हे अतिशय चुकीचं आहे. हिरवळीवर येऊ नये आणि कायमस्वरूपी एक नियमावली तयार व्हावी अशी एक या ठिकाणी मी विनंती करतो. या घटनेचा अतिशय तीव्रपणे निषेध करतो. आत्ता सगळ्यांनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत, इलेक्शनमध्ये देखील आम्ही सगळेजण काम करतो. तुम्ही या आमच्याकडे, आमच्याशी चर्चा करा, तुमचे प्रश्न घेऊन या, प्रश्न आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत, त्यासाठीच आम्ही काम करतोय. परंतु येऊन जर आरेरावी केली तर आरेरावीला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने आरेरावीतच उत्तर देऊ आम्ही, याच्या पुढे आम्ही कुणीही थांबणार नाही. एवढी प्रत्येकाने दखल घ्यावी. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की आरेरावी आरेरावी काय आहे, कशासाठी? अरे ज्या शहरात ज्या नागरिकांसाठी आम्ही काम करतो त्याच नागरिकांसाठी तुम्ही काम करता. आणि जर त्या नागरिकांना जर दुवा आपण मानून जर काम करत असेल तर एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे. रथाची दोन चाकं, ज्यावेळेस आपण म्हणतो प्रशासन आणि राजकीय व्यक्ती हे प्रतिनिधी, हे रथाची दोन चाकं आहेत, तर त्याच पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मग तुम्ही दुसरं चाक मोडायचं आणि आपलं चाक पुढे रेटत न्यायचं तर तो रथ चालणार नाहीये. सो आपण प्रत्येकाने एकत्र या, चांगल्या पद्धतीने काम करा. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.